श्री स्वामी समर्थ यांच्या कृपेची एक कथा. एका गजबजलेल्या शहरात नारायण आणि सावित्री नावाचे एक मराठी दाम्पत्य राहत होते. नारायण शेतात नाही तर एका छोट्या दुकानात काम करायचा आणि सावित्री घर सांभाळायची. त्यांचे आयुष्य साधे होते, पण त्यांच्या मनात एक मोठे दुःख होते, त्यांना मूल नव्हते. लग्नाला बरीच वर्षे झाली होती, पण त्यांच्या घरात मुलाचा किलबिलाट नव्हता. शहरातील नातेवाईक आणि शेजारी त्यांना टोमणे मारायचे आणि सावित्रीच्या मनात सतत एक रिकामेपणा जाणवायचा. दोघेही श्री स्वामी समर्थांचे परमभक्त होते. त्यांच्या घरात स्वामींची छोटीशी मूर्ती होती. सावित्री रोज त्या मूर्तीसमोर दीप लावायची आणि प्रार्थना करायची, स्वामी, आमच्या आयुष्यातील हे दुःख दूर करा, आम्हाला एक मूल द्या. नारायणही स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवायचा. तो म्हणायचा, सावित्री, स्वामींच्या इच्छेपुढे आपण काय करणार? जे होईल ते त्यांच्या कृपेने होईल. एके दिवशी शहरात एक साधू आला. तो स्वामींचा भक्त होता आणि त्याच्याकडे स्वामींच्या चरणातील पवित्र माती होती. काही लोकांनी त्याला नारायण आणि सावित्रीच्या घरी नेले. साधूने सावित्रीला ती माती दिली आणि सांगितले, ही माती घरी ठेव आणि रोज स्वामींची प्रार्थना कर, तुझी इच्छा लवकरच पूर्ण होईल. सावित्रीने ती माती मूर्तीसमोर ठेवली आणि तिच्या प्रार्थनेत आणखी श्रद्धा वाढली. काही दिवसांनी सावित्रीला स्वप्न पडले. स्वामी समर्थ तिच्यासमोर उभे होते, हसतमुखाने. त्यांनी सांगितले, सावित्री, माझ्यावर विश्वास ठेव, तुझ्या आयुष्यात लवकरच आनंद येईल, पण तुला माझ्या सेवेत काहीतरी करावे लागेल. सावित्री जागी झाली तेव्हा तिचे मन शांत आणि आनंदी होते. तिने नारायणला स्वप्न सांगितले. दोघांनी ठरवले की ते स्वामींच्या मंदिरात जाऊन त्यांची सेवा करतील. ते स्वामींच्या प्रसिद्ध मंदिरात गेले. तिथे त्यांनी मूर्तीसमोर डोके टेकले. मंदिरात एका जुन्या भक्ताने त्यांना स्वामींच्या चमत्कारांच्या गोष्टी सांगितल्या, कसे स्वामींनी लोकांना संकटातून वाचवले, कसे त्यांचा प्रत्येक शब्द खरा ठरला. सावित्रीला तिच्या स्वप्नातील संदेश खरा वाटला. तिथे त्यांनी स्वामींच्या सेवेत स्वतःला वाहून घेतले. सावित्री मंदिरात फुले सजवायची, तर नारायण मंदिराचा परिसर स्वच्छ ठेवायचा. एके दिवशी मंदिरात एक वृद्ध स्त्री भेटली. तिने सावित्रीला जवळ बोलावले आणि सांगितले, बाई, तुझी भक्ती स्वामींपर्यंत पोहोचली आहे. तुला लवकरच मूल होईल, पण तुला शहरात परत गेल्यावर स्वामींच्या नावाने एक छोटे मंदिर बांधावे लागेल. सावित्री आणि नारायण यांना खूप आनंद झाला. त्यांनी मनोमन ठरवले की ते शहरात परत गेल्यावर स्वामींच्या नावाने मंदिर बांधतील.
शहरात परतल्यानंतर काही महिन्यांनी सावित्रीला गरोदरपणाची खूण दिसू लागली. शेजारी आणि नातेवाईक आश्चर्यचकित झाले. ज्या दाम्पत्याला इतकी वर्षे मूल झाले नव्हते, त्यांच्या आयुष्यात आता आनंदाची लहर आली होती. सावित्री आणि नारायण यांनी हे स्वामींच्या कृपेचे फळ मानले. नऊ महिन्यांनंतर सावित्रीने एका गोंडस मुलाला जन्म दिला. त्याचे नाव त्यांनी राम ठेवले, कारण स्वामी समर्थांना रामतारक मंत्राचा उपासक मानले जाते. लोकांनीही या चमत्काराची चर्चा केली आणि स्वामींच्या भक्तीत त्यांचा विश्वास वाढला. नारायण आणि सावित्रीने शहरात स्वामींच्या नावाने एक छोटेसे मंदिर बांधले. त्यांनी आपल्या जमिनीचा काही भाग मंदिरासाठी दिला आणि लोकांच्या मदतीने ते सजवले. दर गुरुवारी मंदिरात भजन आणि आरती होऊ लागली. शहरातील आणि आजूबाजूच्या लोकांनाही मंदिरात यायला आवडू लागले. शहर स्वामींच्या भक्तीने न्हावून निघाले. राम मोठा होत गेला तसा तोही स्वामींचा भक्त झाला. त्याला लहानपणापासून स्वामींच्या गोष्टी ऐकायला आवडायच्या. तो मंदिरात जाऊन भजन गायचा आणि स्वामींच्या मूर्तीसमोर बसून ध्यान करायचा. सावित्री आणि नारायण यांना वाटायचे की त्यांच्या मुलात स्वामींचा आशीर्वाद आहे. काही वर्षांनी शहर स्वामींचे भक्ती केंद्र बनले. नारायण आणि सावित्रीने आपले आयुष्य स्वामींच्या सेवेत वाहून घेतले. त्यांनी गरिबांसाठी अन्नदान सुरू केले आणि स्वामींच्या नावाने एक छोटीशी शाळा सुरू केली, जिथे मुलांना शिक्षणासोबतच स्वामींच्या विचारांचे संस्कार मिळायचे. राम मोठा झाला तेव्हा त्याने स्वामींच्या विचारांचा प्रसार करण्याचा निर्णय घेतला. त्याने स्वामींच्या मंदिरात सेवा केली आणि त्यांचा संदेश घरोघरी पोहोचवला. त्याच्या कार्याने शहराचे नाव सर्वत्र पसरले. नारायण आणि सावित्रीच्या आयुष्यात स्वामी समर्थांनी चमत्कार घडवला. श्री स्वामी सम.